सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मध्ये आज भारतीय जनता पार्टीचा भव्य प्रचार रॅलीस उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. भागातील महिलांकरता हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भारतीय जनता पार्टीला मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ असा विश्वास भागातील नागरिकांनी व्यक्त केला.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 भारतीय जनता पक्ष RPI युतीतून या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक लढवली जात आहे. आज आमच्या पॅनेलचे सौ गीताताई पवार, माननीय प्रकाशदादा मुळके, त्याचबरोबर रिद्धी पटेल मामुलकरताय व मी स्वतः जगन्नाथ बापू ठोकळे आमच्या चौघांच्या प्रचारार्थ या भागातील बंधू आणि भगिनींनी, तरुण मित्रांनी मोठी रॅली या ठिकाणी संपन्न केली, रोड शो केला. या रोड शोमध्ये हजारो नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आमच्या प्रती या ठिकाणी शुभचिंतन त्यांनी व्यक्त केलं आणि आगामी निवडणुकीमध्ये प्रचंड अशा मताने विजय करण्याचा आत्मविश्वास त्यांनी आम्हाला दिला. त्याबद्दल तमाम या बांधवांचं त्याचबरोबर मतदारांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येत्या 15 रोजी होणाऱ्या मतदानामध्ये आमच्यावरती विश्वास व्यक्त करण्यासाठी या चारही उमेदवारांना प्रचंड अशा मताने विजय करावा अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी करतो. धन्यवाद.
सगळ्यांना जय भीम, जय भीम. <laughs> मी रिद्धी पटेल महामुलकर आणि प्रभाग क्रमांक 10 क गटातून उभी आहे. आणि मी असंच एवढंच फक्त सांगेन, आपण भरपूरदा भेटलोय, सगळ्यांबरोबर माझी ओळख झालेली आहे, तुम्ही मला लेक म्हणून स्वीकार केलेला आहे आणि नक्कीच मी सांगेन की तुमचा विश्वासाचा आम्ही सोनं करू आणि जसं आमच्या सासऱ्यांनी, माझ्या मिस्टरांनी काम केलं तसं मी नक्कीच करेन. आणि जगन्नाथ दादा तर आमचे सिनियर आहेत, त्यांच्याकडनं खूप काही शिकायचं आहे, खूप काही शिकून आम्ही काम करू. आणि असंच फक्त म्हणेन की आम्हाला चौघांना मत द्या, आमचं चिन्ह आहे कमळ, पॅनल टू पॅनल मत करून आम्हाला निवडून आणा आणि आम्हाला संधी द्या, आम्ही कामाचं सोनं करून दाखवू. धन्यवाद.
नंतर आमचे बंधू सुरेश जाधव असतील, आमचे काका माजी नगरसेवक श्यामराव जाधव असतील, यांनी पहिल्यांदा मला वसाहतचा परिचय करून दिला. त्याच्या अगोदर मी येऊन जात होतो, माझे मित्र होते, जास्त मी आत फिरायचं नाही. ज्यावेळी 2018ला मी ज्यावेळी पहिल्यांदा उभा राहिलो त्यावेळी कळालं की आपल्या घरची लोक किती आहेत.
का तर एक कुटुंब म्हणूनच तुम्ही सर्वांनी मला स्वीकारलं आणि आताही 2025-26च्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला सर्वजण साथ देशीला, आमच्या पूर्ण पॅनेलला कमळ या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने विजय करशीला अशी माझ्या मनात जरा सुद्धा शंका नाही आहे. कारण की आता ही गर्दी बघितली, महिलांचा इतका प्रचंड प्रतिसाद बघितला तर नक्कीच दादा या भागातून आपल्याला पूर्णपणे बहुमत मिळेल आणि आपलं पॅनल पूर्णपणे विजयी होईल अशी आशा आहे. आणि तुम्ही सर्वांनी भविष्यात आम्हाला साथ द्यावी हीच विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आले आहेत. झोपडपट्टीतील सिटी सर्वेला नावे लावून मी त्यांचे हक्काचे घर मी मिळवून दिलेलं आहे. आणि आरोग्य आता वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर मी दरवर्षी घेत असते आणि स्वतःचे पैसे खर्च करून 2000 जातीचे दाखले मी वाटप केलेलं आहे. आणि कामगार योजना नोंद भरून 1000 कामगार संस्था सेट मी 1000 लोकांना दिलेला आहे, महिलांना. आणि सांगायचं माझं भरपूर काम आहेत माझे, आणि म्हणणार आहे का तुम्ही. आणि आमचे आदरणीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून 12 कोटीचा विकास कामे आम्ही केलेला आहे. आणि 8 वर्ष झाले, गेले 8 वर्ष झाले दिवाळीनिमित्त झोपडपट्टीत आम्ही मिठाई वाटप करत असते. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांना संधी दिलेला आहे, आता मला एक संधी देऊन बघा, मी कधीच तुम्हाला निराशा करणार नाही. मला आणि माझ्या पॅनेलला भरपूर मताने निवडून आणायचं हेच माझी इच्छा आहे. आणि सर्वांनी मला साथ द्यावं आणि आमच्या पॅनलही साथ द्यावं हीच विनंती आहे. आता साबळे दादा मला म्हणले की गीताताई तुम्ही कन्नडमध्ये बोला, आता सगळ्यांना पण कन्नडमध्ये बोलतो.